बातमी Nashikमधनं आहे. Nashikमध्ये मल्टीलेव्हल मार्केटिंग कंपनीच्या आउटलेटमध्ये खतांची विक्री केली जात होती. पाथर्डी फाटा परिसरातील वेल्टीज मार्केटिंग कंपनीच्या आउटलेटवर कृषी विभागानं छापा टाकला. तर या कारवाईमध्ये तीन हजार पन्नास ग्रॅम जैविक खतांचा साठा जप्त करण्यात आलाय. या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
Nashikच्या पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या वेस्टीज या मल्टीलेवल मार्केटिंग कंपनीच्या आउटलेटमध्ये खतांची विक्री सुरू होत असल्याचा प्रकार हा समोर आलेला आहे आणि याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल झाला आहे. आपण बघितलं तर दोनच दिवसांपूर्वी इथे कृषी विभागाने छापा हा टाकलेला होता. जवळपास तीन हजार पन्नास ग्रॅम खतं जे आहे ते इथून जप्त करण्यात आलेले आहेत. संबंधित जी कंपनी आहे तिच्याकडे कृषी विभागाने पाठपुरावा देखील केला होता, नोटीस देखील बजावली होती, मात्र कुठलंही समाधानकारक उत्तर हे आलं नाही. त्यानंतर कृषी विभागाने सर्व तपास केला आणि अखेर याबाबत कारवाईही करण्यात आलेली आहे. ही जी वेस्टीज कंपनी आहे इथून जे ते खत आलेलं होतं ती खत उत्पादन करणारी मध्य प्रदेशातील कंपनी, यासोबतच दिल्लीतील वेस्टीज कंपनीचे जनरल मॅनेजर आणि Nashikमधील खरं तर हे विक्रेते असे दोन जण, एकूण चार जणांविरोधात या गुन्ह्यांची नोंद ही झालेली आहे. आपण एकंदरीत आता समोर जर हे बघितलं तर ही वेस्टीज कंपनीचं जे आउटलेट आहे ते सध्या बंद हे बघायला मिळत आहेत. इथे आपण या कंपनीची बाजू ऐकून घेण्याचा देखील प्रयत्न केला, मात्र कोणाशी संपर्क जो आहे तो होऊ शकलेला नाही आहे. मात्र एकंदरीतच एकीकडे खरीप हंगामाची तयारी सर्वत्र सुरू आहे आणि दुसरीकडे अशा प्रकारे खत विक्री होत असेल तर ही निश्चितच गंभीर बाब आहे. चेन मार्केटिंगद्वारे खरं तर शेतकऱ्यांची फसवणूक होऊ शकते, त्यामुळे परवानाधारक जे विक्रेते आहेत त्यांच्याकडूनच खत बियाणे खरेदी करा असं देखील आवाहन कृषी विभाग करत आहेत. मात्र कुठेतरी आता अशा प्रकारे कुठे कुठे ही खतांची विक्रीही होत असेल, अशा प्रकारे चेन मार्केटिंगवरती नियंत्रण खरं तर कसं ठेवणार असे अनेक प्रश्न आता खरं तर उपस्थित होत आहेत. कॅमेरामन विकी पवारसह Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.